तर नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एका गाढवाची गोष्ट. तर मित्रांनो, अशाच नवनवीन गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील लहान मुलांच्या, तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. गोष्ट चालू करत आहे मित्रांनो, गाढव आणि त्याचा निर्दयी मालक. एक खूप गरीब गाढव होते. त्याचा मालक त्याच्याकडून खूप काम करून घेत असे आणि त्याला पोटभर खायलाही देत नसे. असेच ते गाढव म्हातारे झाले. एके दिवशी मालकाने त्याच्या पाठीवर खूप मोठे ओझे दिले दिलेले. रस्ता अवघड आणि खचखळग्यांचा होता. त्याच्यामुळे गाढव धडपडू लागा धडपडून पडले व त्याच्या पाठीवर लादलेली मातीची भांडी फुटून त्याचे तुकडे तुकडे झाले. मालक खूप चिडला आणि दुष्टपणाने त्याला मारू लागला. तेव्हा गाढव मान वर करून म्हणाले, अरे दुष्ट माणसा, हे सगळं नुकसान तुझ्यामुळेच झालं. तू जर मला नीट खाऊ घातलं असतं तर मी चांगला शक्तिवान झालो असतो आणि हे ओझं मी सहज उचलू शकलो असतो. तर मित्रांनो, या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की काही लोक कृतघ्न आणि दुष्ट असतात की ते प्रामाणिक आणि गरीब माणसांना छळण्यासाठी छळण्यासही कमी करत नाहीत. तर मित्रांनो, गोष्ट संपली. अशाच नवनवीन आणि शिकण्यासारख्या गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन जातील.